कणकवली येथून दुपारी दोन पंचेचाळीस वाजता देवगडसाठी सुटणारी एस टी बस मुणगे येथील श्री भगवती हायस्कूलजवळ वेळेवर पोचत नसल्याने संतप्त पालक आणि ग्रामस्थांनी सोमवारी रास्ता रोको आंदोलन केले. ही बस गेली अनेक वर्षे सायंकाळी चार पंधरापर्यंत मुणगे येथे येत होती, मात्र सध्या ती सहा वाजेपर्यंत किंवा त्याहूनही उशिराने पोहोचत असल्याने विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. देवगड आगाराला लेखी निवेदन देऊनही परिस्थितीत सुधारणा न झाल्याने श्री भगवती हायस्कूल मुणगे समोर विद्यार्थ्यांनी, पालकांनी आणि ग्रामस्थांनी कणकवली देवगड बस काही काळ रोखून धरली. संबंधित अधिकाऱ्यांकडून लेखी आश्वासन मिळेपर्यंत बस न सोडण्याचा आक्रमक पवित्रा यावेळी ग्रामस्थांनी घेतला. या आंदोलनात जीप माजी उपाध्यक्ष सदाशिव ओगले, माजी सभापती सुनीलभाई पारकर, डॉक्टर मनोज सारंग, श्री भगवती हायस्कूल संस्था पदाधिकारी संजय बांभुळकर, सरपंच अंजली सावंत यांच्यासह अनेक मान्यवर आणि मोठ्या संख्येने पालक, विद्यार्थी व ग्रामस्थ उपस्थित होते. देवगड आगार प्रमुखांनी जीप माजी उपाध्यक्ष सदाशिव ओगले यांच्याशी फोनवरून संवाद साधला आणि मंगळवारपासून बसफेरी नियमित वेळेत येईल असे आश्वासन दिले. या आश्वासनानंतर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. बस वेळेवर येत नसल्यामुळे मिठबाव, हिंदळे, दहिबाव, तांबळडेग येथील विद्यार्थ्यांना श्री भगवती मुणगे हायस्कूलच्या पदाधिकाऱ्यांना खासगी वाहनातून घरी सोडावे लागत होते.
आज मुणगे हायस्कूल समोर अगोदर नोटीस दिली होती पालकांनी की मुणगे हायस्कूलमध्ये तांबळडेग असेल, मिठबाव असेल, दहिबाव असेल, बागमाळा असेल, या हिंदळ असेल, या सगळ्या गावातली मुलं ह्या हायस्कूलमध्ये येत आहेत. आणि गेले जवळजवळ महिना शाळा सुरू झाल्यापासून रोज जी मी स्वतः गाडी सुरू केली होती चौदा वर्षापूर्वी देवगड कणकवली, की ती त्यावेळी मुलं नारी हायस्कूलमध्ये जायची, काही मुलं आता इकडे यायला लागले. तर त्या गाडीचं टायमिंग हे सुटण्याचं जे आहे आणि ते येण्याचं जे आहे ते पूर्णपणे बदललं होतं. त्याच्यापूर्वी गेले पंधरा दिवस सातत्यान त्यांच्या डेपो मॅनेजरना, सगळ्या कर्मचाऱ्यांना, डी सीना भेटून सुद्धा आजच्या आंदोलनाची कल्पना दिली होती. त्यांनी त्याची गंभीर दखल घेऊन आजच्याच तारखेत त्यांनी पत्र दिले की यापुढे देवगड कणकवली ही गाडी निश्चितपणे मुलांचं टायमिंग साधून इथे रोज येईल. जर आली नाही तर त्या दिवशी तुम्ही आम्हाला सांगितल्याशिवाय एस टी रोको करा, ते जबाबदारी आमच्यावर राहील, अशा प्रकारचं आश्वासन दिल्यामुळे आजचं आंदोलन तुर्तास मागे घेतलेलं आहे. मला वाटतं एस टी तोट्यात जायला हा जो कर्मचारी वर्ग एस टीचा तोच खरा जबाबदारी आहे. सरकारला बदनाम करण्याचं काम हे एस टीचे कर्मचारी करतायत आणि हे काम व्यवस्थित होऊ नये यासाठी हे जे कर्मचारी काही झारीतले शुक्राचार्य आहेत त्यांचा बंदोबस्त जर यापुढे एस टी वेळेत आली नाही तर आमच्या पद्धतीने आम्ही निश्चितपणे करू. राज्य आमचं आहे, शेवटी मुलं आमची आहेत आणि हे हायस्कूलही आमचं आहे. आमच्या शिक्षण संस्था पैसे घेणार नाहीत तेव्हा आपल्या खर्चान तिथले संस्थाचालक असतील, शिक्षक असतील, हे रोज नेऊन त्या मुलांना जवळजवळ रोज पोहोचवत आहेत. अशा प्रकारचं एस टीचं जे वागणं आहे, एस टीची सिस्टम आहे ही बदलायची, ही खंडित करण्याची आज आम्ही सुरुवात केली आहे. उद्यापासून जर एस टी अशीच जर बेताल येत राहिली तर निश्चितपणे शासनाला पर्याय पोलीस यंत्रणा असेल, एस टी डिपार्टमेंट असेल, याला न कळवता कुठल्याही क्षणी आम्ही आंदोलन करू आणि याचे पुढचे परिणाम होतील याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार राहील. हा एकच आम्ही आज इशारा देतोय.
मी बांबुळकर या संस्थाचालक. मुणगे हायस्कूलला जी गाडी आत्तापर्यंत वेळेवर येत होती ती गाडी या वर्षाला अजिबात वेळेवर आलेली नाही आणि त्यामुळं दूरदूरवर राहणारे ह्या ज्या मुली आहेत, जास्तीत जास्त गाडीनं प्रवास करणारे, यांना घरी जाण्यासाठी रात्रीचा काळोख वगैरे होत होता. अशा वेळेला जबाबदार कोण? म्हणून या ठिकाणी या मुलांनी, त्याचबरोबर शिक्षकांनी, त्याचबरोबर आमचे पालक आहेत आणि सदाभाऊ ओगले आहेत, भाई पारकर आहेत, आबा पुजारी आहेत आणि ही सगळी आमची ग्रामस्थ मंडळी आहेत, यांनी एक जोर करून या ठिकाणी या परिवहन खात्याला समज दिलेली आहे. त्यानुसार त्यांनी या मुलांचं नुकसान होऊ नये म्हणून आज आम्हाला वचन दिलेलं आहे. उद्या त्या ठिकाणी या ठिकाणी पत्र देत आहेत. निश्चित ही गाडी वेळेवर असेल येणार आहे असे त्यांनी आम्हाला खात्रीपूर्वक सांगितले आहे. त्यामुळे आम्ही संस्थाचालक या ठिकाणी जो काही शब्द दिलेला आहे त्याच्यावर विश्वास ठेवून आम्ही ही गाडी या ठिकाणी पाठवत पुढे आहोत आणि या ठिकाणी हे जे आंदोलन आहे हे आंदोलन शांततेनं पार पडलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि हे आंदोलन समाप्त झालं असं मी करतो.
तुर्तास स्थगित करतो.
धन्यवाद.